आणि कुठल्याही संस्थेमध्ये जाणीवपूर्वक धर्मपरिवर्तनाकरता दबाव टाकणे, आमिष देणे असं चालत असेल, अशी कोणाचीही तक्रार आली तरी त्या तक्रारीची चौकशी केली जाईल आणि तथ्य आढळलं तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केलीच जाईल.
हा विषय म्हणजे एका मायावी राक्षसाची लढाई आहे. वर दिसतंय ते वेगळं आणि खाली असतं ते वेगळं. मला बरेच वेळा असं वाटतं की चुकीचं प्रमाणपत्र देणं हा देणाऱ्यावर खरं पाहिलं तर कठोर कारवाई केली पाहिजे. ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ती रिस्पॉन्सिबिलिटी स्पॉट केली पाहिजे. जर प्रमाणपत्र देतोय तर त्याचं एक काम आहे, त्यांनी फिजिकली जाऊन बघितलं पाहिजे, ज्याचा उल्लेख अमितजींनी केला की त्याचा लग्न सोहळा, त्याचा जन्म सोहळा सगळा वेगळ्या धर्माचा आणि सर्टिफिकेट वेगळा. मला असं वाटतं की चुकीचं प्रमाणपत्र देणाऱ्यावर कठोर कारवाई आपण करणार आहोत का? आणि दुसरा एक धाक याच्यातनं निर्माण होईल की खोटी माहिती मिळवलेल्या सर्व लाभार्थ्यांची वसुली केल्या गेली पाहिजे. अशी जर वसुली केल्या गेली तर एक मोठा धाक निर्माण होईल. तर अशी वसुली, लाभांची वसुली सरकार करणार आहे का?
माननीय सभापती महोदय, साधारणपणे असे सर्टिफिकेट घेताना ही जी काही माहिती दिली जाते ती जणू आपण हिंदू, शीख किंवा बौद्ध आहोत आणि आपण त्या कास्टला बिलॉंग करतो अशा पद्धतीनं दिली जाते. आणि याच्यामध्ये व्हॅलिडिटी देताना नॉर्मली काय पाहिलं जातं तर ब्लड लाईनमध्ये अन्य कोणाला सर्टिफिकेट आहे का हे पाहिलं जातं. आता अनेक ठिकाणी ब्लड लाईनमध्ये ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असतं ते हिंदू, बौद्ध किंवा शीख असतात आणि यांनी जसं आपण ज्याला क्रिप्टो ख्रिश्चन या ठिकाणी म्हटलेलं आहे अशा प्रकारे यांनी तो गुप्तपणे धर्म स्वीकारलेला असतो आणि त्या धर्माचं आचरण ते करत असतात. त्यामुळे आता जे काही आपल्या व्हॅलिडिटी कमिटीचे लोक आहेत यांच्याकडे हे कागदपत्र आणि याच्या व्यतिरिक्त एक स्पॉट व्हिजिट, त्या स्पॉट व्हिजिटमध्ये जर त्यांना असं लक्षात आलं की या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं रिलिजन प्रोफेस होते आहे तर त्यांना तो अधिकार आहे आणि ते त्यांनी केलं पाहिजे. पण याच्या व्यतिरिक्त कंप्लेंट येतपर्यंत त्यांच्याकडे काही दुसरा रिकोर्स नाही आहे भारतीय साहेब की ज्यातनं ते अशा प्रकारे हे खोटं सर्टिफिकेट देण्यापासून थांबवू शकतील. पण आपण जो दुसरा मुद्दा मांडलेला आहे नक्कीच त्याला मी असं म्हणेन की अशा प्रकारे ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं सर्टिफिकेट्स घेऊन काही लाभ घेतले असतील त्यांच्याकडनं वसुली करण्यात यावी, तर मी त्याला सजेशन फॉर ॲक्शन एवढं म्हणेन.